सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Shahapur विधानसभेसाठी काँग्रेस आग्रही. काँग्रेसची विधानसभा आढावा बैठक संपन्न. आगामी शहापूर विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले असून राजकीय पक्षांची प्रचार नीती आणि उमेदवार चाचपणीला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर 8 ऑक्टोबर रोजी शहापूर गोठेघर येथील आगरी समाज हॉल या ठिकाणी शहापूर तालुका काँग्रेस विधानसभा आढावा बैठक काँग्रेसचे कर्नाटक राज्याचे माजी मंत्री तथा प्रभारी भिवंडी लोकसभा क्षेत्र आमदार इवान डिसोजा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या प्रसंगी आगामी विधानसभा निवडणुकीत शहापूर विधानसभेत काँग्रेसचा उमेदवार द्यावा ही आग्रही मागणी काँग्रेस युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते आणि काँग्रेस महिला आघाडी कार्यकर्त्या यांनी एकमुखाने केली. शहापूर विधानसभेसाठी काँग्रेसकडून उमेदवारी लढण्यासाठी प्रसाद दुमाडे, दत्ता बरोरा असे दोन प्रबळ उमेदवार इच्छुक असून तसेच अन्य राजकीय पक्षातील 2-3 उमेदवार त्यांच्या संपर्कात असल्याचे यावेळी बोलताना काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले. या आढावा बैठकीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष तथा भिवंडी लोकसभा समन्वयक सोहेल खान, तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा जान्हवी देशमुख, महिला आघाडी तालुकाध्यक्षा संध्या पाटेकर, युवक तालुका अध्यक्ष अंकुश भोईर आदी मान्यवरांसह तालुक्यातील बहुसंख्य काँग्रेस कार्यकर्ते व कार्यकर्त्या आवर्जून उपस्थित होत्या. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे आणि माजी तालुका अध्यक्ष महेश धानके हे दोन्ही पदाधिकारी काही अपरिहार्य कारणास्तव या बैठकीला अनुपस्थित होते.
हमारा पास BLA है, रूरल लेवल में ऑर्गेनाइजेशन है और एवरीथिंग is मजबूत है हमारा। इसलिए कांग्रेस शाहपुर से कंटेस्ट करना चाहता है, ये हमारा कार्यकर्ता का आग्रह है।
मीटिंग आहे तर शहापूर विधानसभेचा आढावा घेण्यासाठी आणि सगळ्यात मुद्दे बेरे सरांनी पण.
ये काम मेरा है, इसलिए मैं इधर आया हूँ। दूसरा बार ये डिस्ट्रिक्ट को आया हूँ, आज इधर भी शाहपुर को भी।
उमेदवाराची मागणी केलेली आहे, काय याच्यावर तुमची प्रतिक्रिया?
या ठिकाणी 2024च्या लोकसभा इलेक्शनच्या संदर्भात काँग्रेसचं भिवंडी लोकसभेमध्ये अगदी रिझर्वेशन असताना सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसचं तिकीट राष्ट्रवादीला गेलं आणि त्यावेळेस आमची पूर्णपणे तयारी होती आणि निश्चितच त्यावेळेस इंडिया अलायन्सचं वातावरण एवढं चांगलं होतं की काँग्रेसचा उमेदवार असता तर आणखी त्यापेक्षा जास्त मतं घेऊन आम्ही निवडून आलो असतो. आणि या ठिकाणी ही जी विधानसभा आहे यापूर्वी ते काँग्रेसचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण होतं आणि अजूनही या ठिकाणी सुप्त मतदार काँग्रेसचा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि निश्चितच इंदिरा गांधींनी ज्या देशाला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, कसे त्याची जमीन असेल, नंतर सुशिक्षितांसाठी रोजगार असेल, बेरोजगारांसाठी रोजगार असेल, महिला सक्षमीकरण असेल, शिक्षण हक्क कायदा असेल आणि त्या ठिकाणी बेघरांसाठी घर असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी या आधारावर आज जुने लोक आहेत, पुन्हा एकदा काँग्रेसचा आमदार या ठिकाणी असावा. 3 धरणे ती काँग्रेसच्या काळातच झाले, विकासाचे जे पण ध्येय धोरणं होते ते काँग्रेसच्या काळात.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.